नमस्कार मित्रांनो, Mahiti Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीकरता नाशिक, नागपूर व अमरावती या विभागातील 10 जिल्ह्यासाठी 61 कोटी 71 लक्ष इतका निधी वितरित करण्यासाठी 24 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय निर्गमित केला आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या शासन निर्णयाद्वारे कोणत्या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे याबद्दलची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत Mahiti Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच व्हिडिओसाठी Mahiti Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तुम्ही येथे बघू शकता, 24 जानेवारी 2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडून 2/11/2023, विभागीय आयुक्त नागपूर यांच्याकडून 4/12/2023 व दिनांक 5/12/2023 व दिनांक 13/12/2023 आणि विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडून 15/12 आणि 19/12/2023च्या पत्रान्वये निधी मागणीचा प्रस्ताव शासनास प्राप्त झालेला होता. त्या अनुषंगाने राज्यात झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून निश्चित केलेल्या दरानुसार 61 कोटी 71 लक्ष 91 हजार इतका निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, यामध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मिळणार आहे आणि किती शेतकरी पात्र आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण येथे बघू शकता. मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, त्याचबरोबर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा या 10 जिल्ह्यासाठी हा निधी मिळणार आहे. मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये तुम्ही बघू शकता कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि किती निधी मिळणार आहे. या शासन निर्णयाची PDF link तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करून पूर्णपणे वाचून घ्या. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी Mahiti Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.